नगराध्यक्ष पदाचा उमेदवार तुमच्या समोर मोठ्या विश्वासानं देत आहोत. यशाची परंपरा आमची फार मोठी आहे, लक्षात ठेवा. या जयसिंगपूर शहरामध्ये जेव्हा जेव्हा लोकांच्या मधून नगराध्यक्ष निवडायचा प्रसंग आला तेव्हा लोकांच्यातून पहिले निवडून आलेले न-, लोकांच्यातले नगराध्यक्ष डॉक्टर एस के पाटील हे सुद्धा आमच्याच बाजूचे होते, हे लक्षात ठेवा. त्यांचे चिरंजीव आज आमच्याबरोबर आहेत डॉक्टर श्रीवर्धन पाटील. त्याच्यानंतर दुसऱ्यांदा जनतेमधून नगराध्यक्ष पदाची निवडणूक झाली, त्यावेळी सुद्धा यड्रावकरांचा उमेदवार पडला आणि तिथं अपक्ष उमेदवार निवडून आलेला होता सावित्री कुंभार. त्याच्यानंतर एकदा पोटनिवडणूक झाली जनतेतल्या नगराध्यक्ष पदाची आणि त्यावेळी मी नुकताच आमदार झालेलो होतो, त्यावेळी सुद्धा यांच्या उमेदवाराचा सणसणीत पराभव करून वंदना डोंगरेंना आम्ही नगराध्यक्ष केलेला होता जनतेच्या मतातून. त्याच्यानंतर नीता माने गेल्या वेळी आम्ही सगळ्यांनी मिळून निवडून आणलं. म्हणजे जनतेतून जेव्हा नगराध्यक्ष पदाची निवडणूक होते त्यावेळी यड्रावकरांचा पराभव हा सपशेल ठरलेला असतो, हा जयसिंगपूरचा नियम आहे. आणि म्हणून सुदर्शन कदम तुम्हाला विजयाची संधी आहे आणि त्यात तर आज तुमचा वाढदिवस आहे म्हणून ॲडव्हान्समध्ये तुम्हाला शुभेच्छा देतो.